कल्याण डोंबिवलीच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. जिथे कॉन्टे की टक्कर होईल असं वाटत होतं, तिथे चक्क 11 उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. काय आहे यामागचं पडद्यामागचं राजकारण? कुणी मारली बाजी आणि कोणाला बसलाय मोठा धक्का? पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, अशाच खळबळजनक आणि ताज्या ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल लोकबज मराठीला आत्ताच सबस्क्राईब करा. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने संपूर्ण राज्याचं लक्ष या शहराकडे लागलं होतं. पण निवडणुकीच्या रिंगणात प्रत्यक्षात मतदान होण्यापूर्वीच युतीसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महायुतीचे तब्बल 11 उमेदवार आता बिनविरोध निवडून आलेत. यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांच्या उमेदवारांचा समावेश आहे. पण सर्वात जास्त चर्चा रंगते ती म्हणजे या बिनविरोध विजयासाठी मिळालेल्या छुप्या समर्थनाची. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या विजयामागे मोठी राजकीय गणितं बांधली गेली आहेत. मनसे आणि ठाकरे गटाच्या काही स्थानिक नेत्यांनी घेतलेली मवाळ भूमिका आणि काँग्रेसच्या उमेदवारांचे अर्ज बाद होणे किंवा मागे घेतले जाणे यामुळे युतीचा मार्ग मोकळा झाला. पडद्यामागे नक्की काय सेटिंग झाली यावरून आता राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. विरोधकांनी एका बाजूला जोरदार प्रचाराची तयारी केली असतानाच दुसरीकडे 11 जागांवर हार पत्करल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. ही केवळ निवडणूक नाही, तर आगामी मोठ्या राजकारणाची ही नांदी असल्याचं बोललं जात आहे. या 11 जागांच्या बिनविरोध निवडीमुळे युतीचं पारडं आता जड झालंय. पण सामान्य जनतेच्या मनात मात्र अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला काय वाटतं, ही लोकशाहीची ताकद आहे की राजकीय साटललोटं? कमेंट्समध्ये नक्की सांगा.